लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे बर्वे जन व्हावे लहान हुनी लहान. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या या ओळी आजही आपल्याला बोध देऊन जातात की माणूस जेवढा मोठा होत जातो, मग तो वयाने असो, पैशाने किंवा पद, सत्ता, संपत्ती, त्यांच्यामधील संवेदनशीलता मात्र हळूहळू नष्ट होत जाते. मोठेपणाच्या चिंता, समस्या, जबाबदाऱ्या याही पेक्षाही तो लहानपणीचा काळच बरा असे ते म्हणतात. नमस्कार. याच मुद्द्यावर मी आस्था अमित लिंगवत आपल्यासमोर विषय सादर करते आहे, बालपण हरवत चालले. बालपणीचा काळ हा सुखाचा काळ असं म्हटलं जातं, पण बालपण बालपण म्हणजे नक्की तरी काय? आजी आजोबा, काका काकी, दादा आणि ताई त्यांच्या आठवणी सांगतात ते खरं बालपण, की आम्ही जगतो ते खरं बालपण? त्यांच्या बालपणी ते सगळं काही एकत्रित करायची. शाळेत जाणं, खेळायला जाणं, कैऱ्या पाडायला जाणं, सुट्टीत सायकल घेऊन फिरायला जाणं, सगळीकडे सगळं कसं एकत्रित व्हायचं. संध्याकाळी आई बाबा मुलांचे अभ्यास घ्यायचे, पाढे पाठांतर आणि श्लोक पाठांतर व्हायचे. रात्री झोपताना आजी मुलांना गोष्टी सांगायची आणि म्हणे ती गोष्ट ऐकताना तिच्याच मानेवरती झोप यायची. पण आज मला असं काहीच दिसत नाही. आम्ही आमच्या गाडीने शाळेत जातो, शाळेतून घरी येतो, पुन्हा तिथून थेट ट्युशनला. खेळायला जायला मित्रांनाही वेळ नसतो आणि आता मैदानही नाही. रोज उठून नव्या स्पर्धा, नवी परीक्षा, नवी तयारी, आई बाबांचा ओरडा, त्यांची अपेक्षा आणि या सगळ्याचीच भीती. या सगळ्या प्रकारात मी मात्र थोडीशी गोंधळलेली आहे की आपण जे बालपण जगतो ते नेमकं चांगलं की वाईट, त्याचे कोणते परिणाम आपल्या भविष्यावर होणार आहेत. एकीकडे आजच्या स्पर्धात्मक युगात आपली प्रगती करण्यासाठी धडपडायचं की आपलं बालपण मुक्तपणे जगायचं, याचं योग्य उत्तर आमच्या मुलांमध्ये कोणीच देऊ शकत नाही. आम्हाला एखादा प्रश्न पडतो, त्याचे उत्तर आमचे पालक नाही तर गुगल देतो. आम्हालाही हे सगळं अनुभवायचं आहे. चिखलात लोळणं, पावसात भिजणं, नदीत पोहणं, मैदानावर खेळणं. आता तर आम्हाला एखादी गोष्ट आवडली असेल तर ती आयती हातात मिळून जाते. मोठ्या लोकांकडून ऐकलेलं, पुस्तकात वाचलेलं, टीव्हीवर पाहिलेलं बालपण आम्हालाही अनुभवायचं आहे, कारण आमचं भवितव्य हेच या देशाचं भविष्य आहे. पेराल तसे उगवेल. आम्ही उद्या तसंच वागू जसं तुम्ही आम्हाला आज घडवाल. तुम्ही जे संस्कार, जे वातावरण आम्हाला द्याल त्यातूनच आमची पुढची जडणघडण होणार आहे. फक्त ती करताना आमचं बालपण सुरक्षित राहील याची काळजी घ्या.
बालपण जीवनातील सर्वात सुंदर पर्व आहे. ते जपलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे आणि जगू दिलं पाहिजे. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा ना या ओळींप्रमाणे आजच्या युवा ज्येष्ठ पिढीने बालगटातील मुलांना त्यांचं हरवलेलं बालपण शोधून द्यायला मदत करायला हवी. आपण सगळ्यांनीच यावर विचार केला पाहिजे. मुलांना पुन्हा खेळायला, निसर्गात रमायला आणि मोकळं जीवन जगायला शिकवलं पाहिजे. त्यांचं बालपण वाचवणं ही आपली जबाबदारी आहे, कारण यात निरागस हातांमध्ये भविष्याचे बीज आहे. ते बीज सुखरूप राहावं, बालपणची कळी नीट खुलून त्याचे सुंदर फूल तयार व्हावे आणि त्याचा दरवळ चोहीकडे पसरावा यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कारण एकदा हरवलेले बालपण पुन्हा परत येत नाही. आणि म्हणूनच मुलांना मोठं बनवायचं आहे, पण त्यांचं बालपण हिरावून नव्हे, जपून. धन्यवाद.